ढवारा मटण बघा किती छान बनलेली आहे ही रेसिपी, खूप सोपी आहे. तुम्ही सुरुवातीला दिलेलं साहित्य अगोदर नीट बघा. ढवारा मटण घरच्या घरी. नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आज आपण बनवूया मटण मटण ढवारा कंदुरी मटण. त्यासाठी लागणारे हे साहित्य बघा. हे मटण आहे एक किलो. हे मिक्स मटण घ्यायचं, सगळे भाग वजरी हे सगळं असलं पाहिजे याच्यामध्ये. त्यामध्ये सगळंच आहे माझ्या मटणामध्ये, याच्यात सगळं घेतलेलं आहे साहित्य. हे साहित्य बघा, धने आहेत मोठ तीन चमचे धने, धने भरपूर वापरायचे, कोथिंबीर वापरायची नाही. हे तीळ आहे थोडेसे, हे खसखस आहे, दालचिनी आहे, हे थोडीशी जावित्री आणि पाच लवंग आहेत, दहा मिरे, उंची शहाजिरे थोडेसे. ह्या मसाल्यामध्ये पण माझ्या सगळे खडे मसाले आहेत. जर तुमच्याकडे हा मसाला नसला, लाल तिखट असलं तर हे प्रमाण तुम्ही डबल करू शकता. आणि हे दोन गड्डे लसूण आहे, हे आलं आणि हे हळद. तर आता आपण अद्रक लसूण काढून घेऊया आणि आपल्या मटणला लावून घेऊ. तर आता आपण हे सगळे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे. ह्याच्यामध्ये एक खोबरा विसरला होता माझा, एक खोबरा घ्यायचा, असं थोडं थोडं मागचं पाठीमागचं काढून घ्यायचं. अगोदर ही खसखस अशी टाकायची, थांब थांब. तर असं थोडासा कलर बदलला की खसखस आपली काढून घ्यायची. हे खडे मसाले थोडे थोडे मी थोडे थोडेच घेतलेत, कारण माझा घरचा मसाला आहे ना, त्यामध्ये थोडे थोडे मसाले सगळे आहेत. हे धने टाकून घ्यायचे, उंची शहाजिरे भाजायचे नाहीत, कच्चेच टाकायचे. आणि थोडे धने भाजत आले का मी तीळ टाकून घेते लास्टला. तर आता आपले हे सगळे मसाले भाजले जातात. आपण हे थंड झाले का बारीक वाटून घ्यायचं मिक्सीमध्ये. आणि उंची शहाजिरे हे तर मी कुकर <clears throat> ठेवते आता आणि एक पवरी तेल टाकून घेते आणि दोन शिट्या करायच्या, दोनच शिट्या करायच्या, कारण ढवारा मटण हा पातेले शिजले शिजवते. तर आपण जास्त वेळ लागते म्हणून आपण काय करायचं, कुकरमध्ये दोन शिट्या काढून घ्यायच्या आणि नंतर एक अर्धा तास अजून पातेले शिजू द्यायचं, म्हणजे सेम चव तशी होते. तर आता ही आपले दोन कांदे होते, त्यातला एक कांदा आता आपण फोडणीला टाकायचा आणि नंतर एकदा डबल फोडणी द्यायची, त्यावेळेस एक टाकायचा. आता मी कांदा चिरून झालेला आहे माझा, हे मी कांदा टाकून घेते.
आणि थोडीशी चरबी आहे त्याच्यात टाकायची, त्याचं तेल होत बनते. आणि मी ह्या खोबऱ्यातलं थोडंसं खोबरं खोबरं एवढंच काढून घेतलं होतं आणि ते असं कच्चंच ह्याच्यामध्ये टाकायचं. तर हे असं कच्चंच खोबरं असं मटणात टाकून घ्यायचं आणि बाकीचं हे राहिलेलं आपण नंतर फोडणीला टाकू. तर हे असंच लावून घ्यायचं. हे ढवारा मटण असं बनवते तुळजापूर स्टाईलमध्ये. तर असा लालसर कांदा होऊ द्यायचा एकदम. आता हे आपलं असं मटण टाकून घ्यायचं. मटणचे बगऱ्याचे सगळे पार्ट मिक्स द्या म्हणायचे, मग बनते ढवारा मटण. खूप सोपं आहे बनवायचं. तुम्ही अगोदर साहित्य व्यवस्थित बघत जावा, मग तुम्हाला आयडिया येते की बाबा कसं बनवायचं. तर एक दहा मिनिटं असंच हलवायचं, नंतर पाणी ठेवून घ्यायचं वरी आणि दोन शिट्ट्या करायच्या. दोनच शिट्ट्या करायच्या. नंतर आपण पातेल्यात थोडा वेळ शिजवू द्यायचे, अर्धा तास नाहीतर एक तास दीड तास असं मटण शिजायला वेळ लागते, त्याच्यामुळं दोन शिट्ट्या कुकरमध्ये करून घ्यायच्या. बघा मस्त असं दिसतंय. आणि कोथिंबीर वापरायची नाही, फक्त आपण वरण आपल्या सजावटीसाठी कोथिंबीर टाकायची, अशी टाकायची नाही, कारण धन आपण भरपूर वापरलेले आहेत त्याच्यामुळे कोथिंबीरची गरज लागत नाही. आणि मटणाला धने भरपूर वापरायचे, खसखस, धने, थोडीशी तीळ जास्त वापरायची नाही. तर मी हे असं झाकून ठेवते. आणि हे आपले मसाले आहेत ना, हे बारीक करून घेते तोपर्यंत हे खोबरं वेगळं वेगळं वाटून घ्यायचं आहे मसाले आणि हे खोबरं आपलं. तर हे आता आपण वाटून घेऊया. हे आता मिश्रण आपलं सगळं थंड झालेलं आहे, एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर असं एकदम असं बघा किती बारीक अशी पावडर बनलेली आहे. असं एकदम बारीक करून घ्यायचं आहे. मसाला आता आपला वाटून झालेला आहे. ह्याच्यात मी थोडंसं मीठ टाकलं होतं राहिलेलं, एक चमचा त्याच्यात आणि एक चमचा ह्यामध्ये, दोन चमचे मीठ. आता मी ह्याच्यातच खोबरं वाटून घेते. थोडंसं खोबरं आपण कच्चं टाकलं होतं, आता हे थोडंसं फोडणीला टाकायचं नंतर. तर आता मी ही वाटून घेते. तर हे आता आपलं खोबरं एकदम बारीक वाटून झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. आणि आता आपण वरी जे मटणवर पाणी ठेवलं होतं ते पाणी आता आपलं गरम झालेलं आहे. तर आपण त्याला काढून आपण त्यामध्ये वरतून दोन शिट्ट्या करून घेऊया. आमच्या पाण्यातच शिजते, पण पाणी काय वतलेलं नव्हतं, तसंच पाणी तयार झालेलं आहे. तर आता आपण दोन शिट्ट्या करून घ्यायचं. तोपर्यंत आपण थोडा वेळ असंच न ढक्कन लावताच थोडं शिजवायचं. दहा मिनिटं झाले मी शिजवते. आता दोन शिट्ट्या करते मी अशा. नंतर अजून पातेल्यात थोडा वेळ शिजू द्यायचं. मी हे पाणी ओतून घेते. पाणी गरम झालेलं आहे.
तर आता मी टोपण लावून घेते आणि दोन शिट्ट्या करते. स्लोवर करायच्या दोन शिट्ट्या. तर आता आपले हे दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. मी आता गॅस बंद करून घेते आणि नंतर हवा गेल्यानंतर मग थोडा वेळ बघते कितपत शिजलेला आहे आणि नंतर मग असंच मोकळं शिजू देते थोडा वेळ. जर तुम्हाला जर कुकरमध्येच बनवायचं असलं तर सहा ते सात शिट्ट्या करा आणि तडका मारा. तर आता आपली ही हवा निघत आलेली आहे. थोडीशी काढून घ्यायचं आणि बघायचं किती शिजलंय ते. नाहीतर पुन्हा अजून थोडा वेळ असंच आपलं गॅसवर ठेवायचं आणि शिजू द्यायचं. आता आपलं हे शिजत आलेलं आहे. असं आपण थोडंसं घेऊन बघायचं. मिक्स आहे सगळं दिसते ना याच्यामध्ये, सगळं वजरी वगैरे सगळं सगळं छाप मिक्स आणायचं, म्हणजे सेम गावाकडल्यासारखी टेस्ट लागते. थोडंसं बघायचं शिजलंय का, तर शिजलंय. तर आता आपण हे पाणी टाकून घ्यायचं. इकडं गरम करायला ठेवलं होतं त्याच्यामध्येच असं तुम्हाला लागेल तितकी भाजी बनवू शकता. सहा ते सात माणसासाठी ती पुरेशी आहे ही भाजी. आपण ह्यातलंच आता थोडंसं त्याला उकळी थोडी येऊ द्यायची आणि थोडंसं आणि पाणी काढून घ्यायचं. असं तुम्हाला जेवढं लागेल तेवढं काढून घ्या तुम्ही. आता हे साईडला खाली उतरून ठेवायचं. तर आता मी तेल टाकून घेते. तीन पवऱ्या तेल टाकते मी. आणि आपण मगाशी छोटे छोटे दोन कांदे घेतले होते, जास्त कांदा वापरायचा नाही. आणि हा थोडा थोडासा कांदा आहे आणि मी एवढा छोटासा कांदा मी पहिलं फोडणीला टाकला होता ज्यावेळेस आपला आळणी बनवत होतो त्यावेळेस. असं कांदा एक टाकायचा, एकदम लालसर होऊ द्यायचा, नंतर खोबरं टाकून घ्यायचं आणि आपले सगळे मसाले टाकून घ्यायचे. तर आता बघा तुम्ही सगळं मी कसं करते. तर बघा आपला कांदा एकदम गोल्डन होत आलेला आहे. असाच गोल्डन होऊ द्यायचा, कच्चा ठेवायचा नाही. आणि लगेच खोबरं टाकून घ्यायचं. हे मसाले आपले भाजलेले आहेत. खोबरं भाजले भाजलेलं नव्हतं, असं कच्चंच वाटलं होतं आपण. मस्त असं भाजून घ्यायचं तळून. आणि जास्त कांदा वापरायचा नाही, चव बदलते. गावरान पद्धतीने एकदम देशी स्टाईल. तर आता आपले हे मसाले टाकून घ्यायचे, हे खसखस वगैरे सगळे खडे मसाले आणि हे आपलं इसूर लाल तिखट, हे सॉरी काळा मसाला, हे हलवायचं आणि लगेच थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आपलं आळणी पाणी थोडंसं टाकायचं, जास्त टाकायचं नाही. एक पाच दहा मिनिटं असं शिजू द्यायचं नुसतं मसाल्यामध्ये. हे ह्याला जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत हलवायचं थोडा वेळ, म्हणजे मसाले असे व्यवस्थित शिजले जाते. बघा लगेचच पाणी आटलं ना, आपण थोडं पाणी, साधं थोडं पाणी टाकून असं शिजवून घ्यायचं एक पाच मिनिटं.
कुठलीही ग्रेव्ही वगैरे काही बनवायचं नाही. ह्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत ह्याला थोडंसं गॅस स्लो करून शिजवून घ्यायचं असं. तर बघा आपलं हे मस्त तेल सुटले ना, तर आता आपण हे यामध्ये आपलं मटण टाकून घ्यायचं. तर हे चला आपलं बनलेलं आहे ढवारा मटण घरच्या घरी. खूप सोपी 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 एकदम सोपी पद्धत आहे. तर आपण हे गरम करायला पाणी ठेवलं होतं, ते कुकरमध्ये ओतून आपलं कुकर हंगाळून असं तुम्हाला जेवढी लागते तेवढी भाजी बनवायची पाच ते सात लोकांसाठी. त्याला मस्त अशी आता उकळी काढून घ्यायची आणि थोडंसं एक दहा पंधरा मिनिट स्लो गॅसवर शिजू द्यायचं आणि थोडं टेस्ट करून बघायचं की का आपलं नमक वगैरे आपलं कसं आहे काय, ते थोडंसं असं हातावर घेऊन चव बघायची. तर आता आपले हे दहा मिनिटं झालेले आहेत, आता मस्त तरी आले. तर आता आपण प्लेट करून घेऊया. तर आता आपण हे आपलं प्लेट बनवून घेऊया. ठीक आहे, आता आपण प्लेट करून घेऊ. तर आता आपली ही आणि पाणी, मी भाकरी मोडून घेते. ही भाकरी आपली इंद्रायणी राईस, तांदूळ, भात, कांदा आणि लिंबू. तर याच्यावर थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर आता आपली ही मटण थाळी बनवून तयार आहे. ढवारा मटण बघा किती छान बनलेली आहे ही रेसिपी, खूप सोपी आहे. तुम्ही सुरुवातीला दिलेलं साहित्य अगोदर नीट बघा, काय काय मी घेतले होते त्यामध्ये सुरुवातीला माझं खोबरं दाखवायचं राहिलं होतं, नंतर तुम्ही खोबरं घ्या. ढवारा मटण घरच्या घरी खूप सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.